तहानलेल्याला पाणी आणि जो बेघर आहे त्याला घर, निवारा अशा दशसूत्रीला जपणारे, दशसूत्रीचा संदेश देणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा, मा सरस्वती, शिक्षणाची गंगोत्री घराघरात पोहोचविणारी व अशा गंगोत्रीला घडविणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती आई सावित्री, ज्यांचं तेजोमय असं महाराष्ट्रगीत आपण सुरुवातीला ऐकलं, ती संपूर्ण महाराष्ट्राचे प्रेरणास्रोत घडविणारे छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ममतेने, ज्या आईने घडवलं ती मा जिजाऊ ह्यांच्या चरणी नतमस्तक होते. आजच्या या भारतीय भाषा संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर, कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, आमचे लाडके माननीय डॉक्टर चांदेकर सर, मुरलीधरजी चांदेकर सर, माजी कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, आजच्या या संमेलनाच्या उद्घाटन सत्राचे प्रमुख मार्गदर्शक, प्रमुख वक्ता म्हणून इथे जरी उपस्थित नसले तरी थोड्या वेळाने ते आपल्याशी संवाद साधणार आहे. काही टेक्निकल अडचणीमुळे ते आज इथे उपस्थित राहू शकले नाहीत. माननीय डॉक्टर शैलेंद्रजी देवाणकर सर, संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य, विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित होते पण त्यांनाही काही अपरिहार्य कारणास्तव जावं लागलं. माननीय श्री हेमंतजी काळमेघ सर, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, ह्या संपूर्ण संमेलनाच्या समन्वयक तसेच भारतीय भाषा समितीच्या सदस्य सन्माननीय प्राचार्य डॉक्टर स्मिताताई देशमुख मॅडम, मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय अमरावती, सहसमन्वयक मंचावर आसनस्थ प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर ठाकरे सर, अध्यक्ष प्राचार्य संवर्ग अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ, आदरणीय प्रदीपजी खेडकर सर, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष तसेच राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, इथे माझ्यासमोर उपस्थित असलेले आणि आज ज्यांचं सत्रामध्ये प्रमुख वक्ता म्हणून, अध्यक्ष म्हणून योगदान या संमेलनामध्ये लाभणार आहेत अशा आदरणीय शोभाताई पैठणकर, आदरणीय डॉक्टर श्रीपादजी जोशी, आदरणीय डॉक्टर शंकरजी बुंदेले सर, अस्मिता शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर मुकुलजी भोंडे, कार्यकारिणी सदस्य शशिकांतजी यवतकर, इथे उपस्थित आदरणीय, मला यांचा सगळ्यांचा नामोल्लेख जरी करता आला नाही तरीही समोर माझ्या असलेले आदरणीय doctor F.C. Raghuvanshi sir, doctor HR Deshmukh sir, इतर सर्वच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय पदाधिकारी, इथे उपस्थित असलेले सर्व विद्यापीठाचे समन्वयक असतील, पदाधिकारी असतील, अधिष्ठाता असतील, या आवाहनाला स्वीकारून ज्या इथे आवर्जून उपस्थित झालेले आहेत त्या प्राध्यापक, शिक्षक, संशोधक, विद्यार्थी, बंधू भगिनी आणि त्याबरोबरच ज्यांचा नामोल्लेख मला आणखी करावासा वाटतो आमचे आदरणीय विष्णुभाऊ सोळंके सर, नामवंत साहित्यिक, अतिशय साधं व्यक्तिमत्व आणि ही पोस्टर प्रदर्शनी तुम्ही निश्चित नंतर बघणार आहात, तुम्ही बघावी, त्यामध्ये त्यांचंसुद्धा माय मराठी बोलीवरचं सुंदर असं काव्य आहे. ह्या सगळ्या तुम्हा सर्वांचं, भारतीय भाषेवर प्रेम असणाऱ्या सर्वांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करते. आणि चांदेकर सरांनी सांगितलं, मॅडमनी सुद्धा प्रास्ताविकातून भारतीय भाषेचं महात्म्य आणि त्याचं प्रयोजन संमेलन घेण्यामागचं हे इथे आपणा सर्वांसमक्ष सांगितलेलं आहे. मला सांगताना आनंद होईल की कार्यक्रम जरी आपला 10ला होता, थोडा उशिरा आपली उपस्थिती हळूहळू वाढल्यामुळे कार्यक्रम थोडा उशीर झाला सुरू व्हायला, पण आज सभागृहामध्ये 300 जवळपास उपस्थितांची संख्या आहे आणि 300 संख्या असायला पाहिजे असं संमेलनाच्या भारतीय भाषा समितीचं सुद्धा अपेक्षित असं उद्दिष्ट होतं आणि आज आपण ते पूर्ण केलेलं आहे. आणि मित्रांनो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते 624 क्रॉस केलेलं आहे सद्यस्थितीमध्ये. ही सुद्धा खूप आपल्यासाठी आनंददायी बाब आहे. इथे अनेक मला चेहरे दिसत आहे की जे ओळखीचे आहेत. माझ्या दीपाताई खांडेकर दिसत आहेत की ज्या मी त्यांना फोनवरून सांगितलं आणि त्या आवर्जून इथे उपस्थित झाल्या. अमरावती संगीत कलोपासक सभेचे माजी अध्यक्ष आमचे सतीशदादा इथे दिसत आहे की जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सुद्धा ते भाग आहेत. माझ्या आईचा मी नामोल्लेख केला नाही. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संगीत अभ्यास मंडळाच्या सुद्धा त्या माजी अध्यक्षा होत्या आणि आज विदर्भ प्रांत संस्कार भारतीच्या अध्यक्ष आहेत. असे किती जणांचे नाव घेऊ, नामोल्लेख एवढ्या सगळ्यांचा करता येणार नाही. पण सरांनी जे सांगितलं की भाषा ही आपली ओळख आहे, मातृभाषा ही जशी आपली ओळख आहे. बारहाते सरांनी सांगितलं, माननीय कुलगुरूंनी, की एक गोष्ट सांगून तोंडावर पाणी पडल्यानंतर तो कसा चटकन त्याच्या मातृभाषेतच बोलला. मला वाटतं हे दोन्हीही उदाहरणं खूप बोलके आहेत. जेव्हा आपण एकमेकांशी संवाद साधण्यासाठी उभे असतो किंवा संवाद साधत असतो, आपलं पहिलं वाक्य, आपली देहबोली, आपली बोली तर नंतर सुरू होते, पण आपली देहबोली खूप काही बोलून जाते. आणि मला असं वाटतं की भारतीय भाषा ही ह्यातच आहे, भारतीय संस्कृती ही यातच दडलेली आहे. एकमेकांशी संवाद हा कशा प्रकारे जाईल, कशा प्रकारे होईल. आपण जेव्हा एकमेकांना अभिवादन करतो, तो लिखित असेल, तो बोली बोलतानाचा असेल, संवाद साधताना असेल, पण म्हणून ही प्रातिनिधिक स्वरूपात असलेली भाषा ती कुठलीही असो, तिचा भाव, मग ती संगीताची सुद्धा भाषा आहे आणि तिचा आत्मा म्हणजे स्वर आहे. कॉम्प्युटरची सुद्धा एक भाषा आहे. स्वाती मॅडमशी काल बोलताना त्या म्हणाल्या आमची सुद्धा भाषा आहे, लँग्वेजेस आहेत. मला वाटतं सर कायद्याची सुद्धा भाषा आहे. काल पद्माताईंशी बोलताना आज त्यासुद्धा आम्हाला हव्या होत्या, पण त्यांची सुद्धा अडचण, त्या नाही पोहोचू शकल्या. पण कायद्याला सुद्धा एक भाषा आहे. अभियांत्रिकी अभ्यासक्रमामध्ये त्यांची सुद्धा एक भाषा आहे. सरांनी तो उल्लेख केला. मेडिकल सायन्सची सुद्धा एक भाषा आहे जी प्रिस्क्रिप्शनवर असते, जी आपल्याला कधीच कळत नाही, पण ती भाषा आहे. ह्या सगळ्या अनेक भाषा जेव्हा संवादाचं माध्यम बनतात आणि भाषेविना संवादू हा सुद्धा एक ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला हा जो संवाद आहे, जो मला वाटतं आमचे डॉक्टर स्वानंदजी पुंडर सर चांगल्या प्रकारे ते समजत असतील, जाणत असतील. त्यांचे व्हिडिओज तुम्ही बघितल्यावर ती भाषा समजते. ही आध्यात्मिक भाषा, ह्या सगळ्या भाषांना जपणं, ह्या सगळ्या भाषांचा आदर करणं, स्वीकार करणं आणि त्यातून आपण घडणं, प्रदर्शित होणं, मला वाटतं हेच आपल्या संस्कृतीचं द्योतक आहे. आणि म्हणूनच NEP 2020, आता इथे सुद्धा मी 2020 म्हटलं, 2020 म्हटलं असतं तर तो समर्पक शब्द वाटला नसता. आणि भारतीय भाषा समितीने सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की तुमचं ब्रॉशरमध्येच इंग्लिश असेल, मध्येच हिंदी असेल, मध्येच मराठी असेल. आज तुम्हाला या उद्घाटन सत्रामध्ये सुद्धा सुरुवात हिंदीने झाली, मग मराठी चाललं. तर ह्या सगळ्या भाषांचा समावेश हे माध्यम आहे, पण निश्चितच भाषा अनेक, भाव एक. तुम्ही प्रदर्शनी बघाल तर हा संदेश तुम्हाला कुठेतरी लिहिलेला दिसेल. यात सुद्धा आपण तो संदेश सगळ्यात शेवटी तुमच्या याच्यामध्ये ब्रॉशर फिरलेलं असेल, सगळ्यात शेवटी आपण तो संदेश खूप सुंदर अशा त्या 5 बाहुल्या, 5 छोट्या मुली यांच्या स्वरूपात हा संदेश दिलेला आहे. आणि म्हणूनच आपली ओळख जर आपल्याला आपल्या भाषेच्या माध्यमातून करायची आहे तर ती ओळख इतरांना हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी का उपयोगी पडू नये, ती ओळख इतरांच्या हृदयात कटुता निर्माण होण्यासाठी का करावी, याचा थोडा आपण जर सगळ्यांनीच विचार केला तर मला असं वाटतं सरांनी जे सांगितलं की आपली मातृभाषा ही आपली भारतीय भाषा आहे, भारताची भाषा आहे आणि भारतामध्ये अनेक भाषांचे, अनेक विचारांचे, अनेक पंथांचे असे सगळेच एकत्र असे आत्मे म्हणते मी. आत्मा हा उल्लेख यासाठी करते की त्याचं पावित्र्य त्या संस्कृतीचं द्योतक असणारं असं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या भारतीय भाषांचं संवर्धन या संमेलनाच्या रूपाने आपल्याला करायचं आहे, भारतीय भाषा समितीच्या उद्दिष्ट रूपाने करायचं आहे. सरांनी सांगितलं, माननीय कुलगुरू सरांनी, की इतरही भाषांचा सन्मान आपण केला पाहिजे. आणि म्हणूनच पत्रव्यवहाराची भाषा आपली वेगळी असेल, शिकवताना आपली भाषा वेगळी असेल, कदाचित देहबोली आणखी काही वेगळी असेल, पण म्हणूनच या सगळ्याचा सार आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्व, आपली ओळख आणि आपला समज हे सुद्धा एक आपल्या संस्कृतीचंच द्योतक असल्यामुळे सुरुवातीला जो मी उल्लेख केला दशसूत्री आणि क्रांतीसूत्राचा, मला वाटतं धर्मजातीच्या पलीकडेही माणूस केवळ माणूस असतो, भेदभ्रमांचे बंध तोडून मानवतेचे पूजन करतो, पिढ्या पिढ्यांचे जीवन दर्शन विश्वात्मक झाले. हा संदेश प्राचार्य विठ्ठल वाघांच्या या आपल्याच विद्यापीठाच्या विद्यापीठ गीतातून गाडगेबाबांच्या दशसूत्रीला अनुसरून हा संदेश मराठी भाषेतून दिलेला आहे आणि हा संदेश निश्चितपणे आपल्या सगळ्यांना चिंतन करण्यासाठी आवश्यक आहे. आणि ह्याचं जतन, याची जपणूक आपण करू आणि ही आपली अस्मिता भारतीय भाषेची आपण टिकवून ठेवू. ह्याच सदिच्छेसह तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मनापासून संपूर्ण आयोजन समितीच्या वतीने तुमचं धन्यवाद मानते. प्रमुख पाहुण्यांनी आदरणीय चांदेकर सर, आदरणीय बारहाते सर, त्यानंतर आदरणीय हेमंतजी काळमेघ सर, आदरणीय देवळणकर सर, या सर्वांचं सुद्धा आज या कार्यक्रमाला इथे त्यांनी उपस्थिती दर्शवली, आम्हाला होकार दिला, यासाठी मनापासून त्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.